एकतीस वर्षांची कारकीर्द, ऐंशीपेक्षा जास्त गुन्हेगारांचा एन्काउंटर आणि अनेक हाय प्रोफाईल केस. ही कारकीर्द आहे प्रसिद्ध पोलीस अधिकारी daya nayak यांची. नव्वदच्या दशकात अनेक सिंघम होते ज्यांच्या नावाने अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुंडे थरथर कापायचे. यापैकीच एक नाव होतं ते म्हणजे daya nayak यांचं. daya nayak यांनी दाऊद इब्राहिम आणि छोटा राजनच्या टोळीशी संबंधित अनेक गुंडांना मारलं. त्यांची प्रसिद्धी इतकी होती की त्यांच्या आयुष्यावर आधारित एक नाही तर अनेक पिक्चर बनवले गेले. साऊथमध्ये गोपीचंदचा गोलीमार, रिस्क, एन्काउंटर daya nayak, आन मॅन ॲट वर्क, डिपार्टमेंट आणि नाना पाटेकर यांचा अब तक छप्पन्न. पण अब तक छप्पन्न येऊपर्यंत त्यांनी फक्त छप्पन जणांनाच टोकलं होतं. पुढे हा आकडा वाढून ऐंशीच्या वर पोहोचला. सध्या ते मुंबई पोलीस गुन्हे शाखेत कार्यरत होते आणि एकतीस जुलै रोजी ते रिटायर्ड होणार होते. पण रिटायरमेंटच्या दोन दिवस आधीच त्यांना सहाय्यक पोलीस आयुक्तपदी म्हणजेच ए सी पी पदावर प्रमोशन देण्यात आलं होतं आणि आता एकतीस वर्षांच्या करिअरनंतर ते रिटायर्ड झालेत. daya nayak यांची आतापर्यंतची कारकीर्द कशी राहिली, नव्वदच्या दशकापासून ते चर्चेत कसे आले ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. daya nayak हे नव्वदच्या दशकात एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्ध होते. daya nayak हे मूळचे कर्नाटकातल्या उडपी इथले. अत्यंत गरीब परिस्थितीत त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. कन्नड माध्यमाच्या शाळेतनं सातवीपर्यंत त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीच्या शोधात एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये ते मुंबईत येऊन पोहोचले होते. मुंबईत आल्यानंतर त्यांनी हॉटेलमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यांचं बारावीपर्यंतचं शिक्षण गोरेगाव इथल्या महानगरपालिकेच्या शाळेतनं पूर्ण झालं. त्यानंतर अंधेरीच्या सी एस कॉलेजमधून त्यांनी डिग्रीही मिळवली. पोलिसात नोकरी लागण्यापूर्वी daya nayak आठ वर्ष हॉटेलमध्येच काम करत होते. त्याचवेळी काही दिवस त्यांनी तीन हजार रुपये प्रति महिना म्हणून प्लंबरचं कामही केलं. प्लंबिंगचं काम करत असतानाच daya nayak यांची भेट नार्कोटिक्स डिपार्टमेंटच्या काही ऑफिसरसोबत झाली. यावेळी त्यांना खाकीचं आकर्षण निर्माण झालं. daya nayak यांनी पोलीस उपनिरीक्षकांच्या नोकरीसाठी अर्ज केला आणि मग पोलीस दलामध्ये त्यांची एंट्री झाली. नंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये daya nayak यांची महाराष्ट्र पोलीस फोर्समध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्ती झाली. पुढे प्रदीप शर्मा यांच्यासोबत daya nayak यांनी क्राईम ब्रांचमध्ये काम सुरू केलं. daya nayak हे शर्मा यांच्या एन्काउंटर स्क्वॅडमध्ये होते. एकोणीसशे शहाण्णवमध्ये daya nayak यांनी आपल्या कारकिर्दीतला पहिला एन्काउंटर केला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मुंबईत अंडरवर्ल्ड तुफान धुमाकूळ घालत असताना daya nayak यांनी अनेकांना गार केलं. यामुळे त्यांना एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्धी मिळाली. यानंतर ते थांबलेच नाही. पुढे त्यांनी तब्बल ऐंशी जणांना एन्काउंटरमध्ये मारलं. रोजच पेपरात कुणाचा तरी एन्काउंटर केला म्हणून त्यांचा फोटो छापून यायला लागला आणि त्या काळात ते हिरो म्हणून ओळखले जाऊ लागले. पण पुढे daya nayak यांच्यावर अनेक आरोपही झालेत. त्यांच्यावर उत्पन्नापेक्षा जास्त संपत्ती मिळवल्याचा आरोप झाला होता. तसंच अंडरवर्ल्डशी त्यांच्या कथित संबंधाच्या बातम्याही मधोमध प्रसिद्ध होत होत्या. याच प्रकरणात दोन हजार चारमध्ये त्यांची चौकशी करण्यात आली. दोन हजार सहामध्ये माजी पत्रकार केतन तिरोडकर यांच्या तक्रारीनंतर आणि चौकशीनंतर पोलीस दलातून दोन हजार सहा साली त्यांना निलंबित केलं गेलं. अँटी करप्शन ब्युरोने त्यांना अटकही केली होती.
हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं होतं. सुप्रीम कोर्टाने दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजे मकोका अंतर्गत त्यांच्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावले होते. दोन हजार बारा साली daya nayak यांना परत जॉईन करून घेतलं गेलं. यानंतर त्यांची पोस्टिंग मुंबईत झाली. पुन्हा दोन हजार चौदामध्ये नायक यांना नागपूरचं पोस्टिंग मिळालं, पण ते नागपूरला गेले नव्हते. आपल्याला आणि आपल्या कुटुंबियांना नागपूरमध्ये धोका असल्याचं त्यांनी पोलीस दल आणि राज्य सरकारला कळवलं होतं. पण ऑफिस जॉईन न केल्याने दोन हजार चौदामध्ये त्यांना पुन्हा सस्पेंड केलं गेलं. यानंतर पुन्हा दोन हजार सोळामध्ये त्यांना जॉईन करून घेण्यात आलं. दोन हजार एकोणवीसमध्ये मुंबई पोलीस दलातून त्यांची बदली ए टी एसमध्ये केली गेली. दोन हजार एकवीसमध्ये मुकेश अंबानी यांच्या घराजवळील कारमध्ये सापडलेल्या स्फोटकांचं प्रकरण आणि त्यातल्याच व्यापारी मनसुख हिरेन यांच्या हत्येचं प्रकरण सोडवणाऱ्या पथकाचा ते महत्त्वाचा भाग होते. माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येच्या तपासातही त्यांचा समावेश होता. तर सैफ अली खानवर जेव्हा चाकू हल्ला झाला तेव्हा चौकशी करणाऱ्या पथकाच्या दहा जणांच्या टीममध्ये ते होते. सचिन वाझे प्रकरणानंतर त्यांची बदली गोंदियात करण्यात आली होती, पण नंतर तिला स्थगिती दिली गेली. गेल्या काही काळापासून daya nayak मुंबई जुहू चौकीच्या युनिटचे हेड म्हणून काम पाहत होते. ए सी पी पदावर प्रमोशन मिळाल्याबद्दल आणि रिटायर झाल्यावर daya nayak यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्याला सेवा करता आली याबद्दल त्यांनी पोलीस खात्याचे आभार मानले आणि कृतज्ञता व्यक्त केली. एका गरीब कुटुंबातून आलेला मुलगा पुढे देशातल्या मोठ्या पोलीस ऑफिसर्सपैकी एक होईल असं स्वप्नातही कोणी विचार केला नसेल, पण daya nayak यांनी हे करून दाखवलं. आजही त्यांचा फिटनेस जो आहे तो तरुणांना लाजवेल असा आहे. त्यांच्या कारकिर्दीत अनेकदा त्यांनी यश आणि अपयश पचवलं, पण हे यश आणि अपयश पचवून daya nayak यांनी पोलीस दलात सेवा दिली. daya nayak यांची जर कुठे बदली झाली तर ते चर्चेत यायचे, पण आता त्यांच्या एकतीस वर्षाच्या कारकिर्दीनंतर यापुढे आपल्याला धडाकेबाज कारवाया करताना हा पोलीस ऑफिसर दिसणार नाहीये. बरेच रिटायर पोलीस ऑफिसर नंतर राजकारणात दिसून येतात. दया नायकांनी जर राजकारणात येण्याचा निर्णय घेतलाच तर तेही पुन्हा आपल्याला आयुष्याची नवी इनिंग खेळताना दिसू शकतात. यावर तुमचं ओपिनियन काय ते आम्हाला नक्की कळवा. आणि हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.